नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने ज्या कीर्तिमान व्हरायटीची आपण ओपन बेड किंवा विदाऊट मल्चिंग जी लागवड केली होती त्याचा आपण सुरुवातीला एक व्हिडिओ दिला होता की ज्याच्यामध्ये आपण ज्यावेळी आपण लागवड करणार आहे त्याच्यावेळी आपल्याला प्रामुख्याने व्हायरसची समस्या असेल, डम्पिंग असेल किंवा जो मररोग जाणवतो त्याच्यासाठी आपण सुरुवातीला ज्यावेळी आपण लागवड करणार आहे किंवा रोपं लावणार आहे त्यावेळी आपल्याला कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपण लागवड केल्यानंतर कशा पद्धतीने सुरुवातीचं जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा फवारण्या या कोणत्या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी आपण चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने ज्यावेळी आपला प्लॉट हा वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान होतो त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने ज्या फ्लॉवरिंग स्टार्ट होतं, तसेच सध्या ढगाळ वातावरण आहे किंवा अवकाळी पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये जो सुरुवातीला घस निघणार आहे किंवा सुरुवातीचं जे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचा पंजा पूर्णपणे सेट झाला पाहिजे. तसेच आपणाला जे आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपणाला पूर्ण प्लॉटमध्ये जे बुडालगत फुटवे असतील किंवा जी स्टंपची जाडी असेल त्याचबरोबर हा पंजा जो आपल्याला निघ निघणार आहे तो पंजा हा सेट झाला पाहिजे. याच्यासाठी आपण खतांचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत की ज्याच्यामध्ये ज्यावेळी अशा पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप होतो त्यावेळी आपणाला न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये ज्यावेळी आपणाला फॉस्फरस व पोटॅश याची जी लेवल आहे ती मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये आपणाला सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल व कॅल्शियम असेल याचीसुद्धा पूर्तता करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपणाला बोरॉनसुद्धा ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे त्यावेळी बोरॉनचीसुद्धा मात्रा ही व्यवस्थितरित्या जर गेली तर आपणाला जो पंजा निघणार आहे किंवा जे फ्लॉवरिंग निघणार आहे चांगल्या पद्धतीने सेट झालेलं पाहायला मिळणार आहे. किंवा दांड्यामधून जे फूल आपणाला हे जे नवीन निघालेलं फ्लॉवरिंग आहे किंवा जे नवीन निघालेलं आपणाला पंजा आहे तो दांड्यामधून फुल पिवळं पडून ड्रॉपिंग होणं किंवा जो पाच ते सहा आपणाला फळ सेट होणं, सात ते आठचा पंजा निघणे परंतु पाच ते सहाच फळं सेट होणे, दोन ते तीन फळांचं ड्रॉपिंग होणं, याच्यासाठी आपण खतांचं मॅनेजमेंट किंवा फवारण्या या कोणत्या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आपण पूर्ण प्लॉट पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये जे बुडालगत फुटवे असतील किंवा प्रत्येक स्टंपची जाडी असेल, पानं ही निरोगी राहिले पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यावेळी आपण विदाऊट मल्चिंग जे आपण लागवड करतो त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे किंवा डम्पिंगचा इश्यू होतो किंवा प्लॉट हा व्यवस्थितरित्या डेव्हलप न होणे किंवा मागं पुढं होणे, म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी सार प्रत्येक वेळेला आपणाला सांधवायला लागणे किंवा प्रत्येक वेळी रोपं मरणे, प्रामुख्याने यावेळी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे ते आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चा केली. ज्यावेळी आपला प्लॉट हा प्रा प्रामुख्याने तीस तीस दिवसाच्या दरम्यान होतो त्यावेळी न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपणाला फॉस्फरस व पोटॅश लेवल हे मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही ह्या स्टेजला प्लॉ प्लॉट आल्यानंतर तुम्ही एकरी दोन लिटर स्प्राऊट द्या, त्याच्यासोबत झिरो साठ वीस हे आपण I C L कंपनीची जी ग्रेड आहे झिरो साठ वीस ती एकरी पाच ते सहा किलोपर्यंत द्या. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे तीन ते चार किलो द्या. याचं तिन्हीचं एकत्रितरित्या पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, त्याच्यानंतर चार ते पाच दिवस गॅप द्या. चार ते पाच दिवसानंतर तुम्ही चांगल्या पद्धतीचं चिलेटेड कॅल्शियम हे आपणाला एकरी पाचशे ग्रॅम व बोरॉन पाचशे ग्रॅम याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला जे फ्लॉवरिंग निघणार आहे, नायट्रेट स्वरूपातील जर कॅल्शियम नायट्रेट दिलं तर शेंडा भरपूर चालू राहणार आहे. त्यामुळे आपणाला प्रामुख्याने रोगराईचा अटॅक हा जास्त झालेला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चिलेटेड कॅल्शियम व बोरॉन याचं ॲप्लिकेशन द्या. फवारणीचं नियोजन कसं करायचं आहे, यावेळी आपणाला गेरव्याचा जर प्रादुर्भाव किंवा जंतू म्हणून जाणवत असेल तर नेटिव्हो सिलिकॉन झिरो बावन्न चौतीस याची फवारणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही कवच फ्लो ॲम्प्लिगो याची फवारणी करू शकता. त्याच्यानंतर जर फवारणी करायची असेल तर जर दव बादड पडत असेल तर तुम्ही कोसाइड स्टेप टू याची फवारणी करा. हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं. त्याच्यानंतर चिलेटेड कॅल्शियम व बोरॉन याचंसुद्धा तुम्ही ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर ज्यावेळी पंजा सेट होणार आहे किंवा माल सेट होणार आहे त्याच्यानंतर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून प्रामुख्याने I C L कंपनीचे जी त्रेचाळीस तीस प्लस दोन टक्के चिलेटेड फेरस पाहायला मिळतो त्याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मालाची फुगवण असेल, पानांची किपिंग क्वालिटी ही चांगली राहिलेली पाहायला मिळणार आहे. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने या स्टेजला प्लॉट झाल्यानंतर कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट व फवारण्या या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी सविस्तर चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.